जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्या आता कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्यानंतर जे या जिल्हा परिषदेचे जे प्रारूप गट आहेत तर त्यांची यादी आता डिक्लेअर केलेली आहे सरकारने. आणि यामध्ये सध्या कोण कशा पद्धतीने निवडणूक लढवतो आणि निवडणूक लढतं आणि जिंकतं याचा एक थोडासा आढावा तालुक्यामध्ये फिरून जर घेतला तर असं आलं की आता जे बाळासाहेब थोरात एक संयमी व चांगल्या पद्धतीचं नेतृत्व होतं, परंतु लाडक्या बहिणीने शेवटी त्यांचा घात केला असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु त्यांच्या ज्या कन्या आहेत डॉक्टर जयश्री थोरात, तर या जयश्री थोरात त्यांच्या कन्या या आता पुन्हा आमदारकीला उभं राहणार आहेत आणि त्या त्याचा प्रत्यय म्हणजे आमदारकीला त्या उभ्या राहिल्या तर त्याचा प्रत्यय तुम्हाला या जिल्हा परिषद आणि एक पंचायत समिती निवडणुकीमधूनच द्यावा लागणार आहे. आणि त्या पद्धतीने लोकांचे तसे प्रयत्न चालले आहेत आणि कार्यकर्ते कामालाही लागलेले आहेत. आता यामध्ये कुठल्या कुठल्या गावामध्ये आणि कशा गटामध्ये काय काय करणार आहेत तर त्याची एक सर्वसामान्य माहिती ही आपण घेऊ, कारण त्या भावी आमदार जयश्री थोरात या देखील आता स्वतः यामध्ये लक्ष घालून खूप चांगल्या पद्धतीचं काम करतील एक अशी अशा लोकांना वाटू लागलेले. कारण बाळासाहेब थोरात म्हणजे हे एक समंजस आणि अनुभवी, त्यानंतर शांत, निर्गर निगर्वी आणि एक अभ्यासू असं नेतृत्व होतं. लोकही त्यांच्या पद्धतीने ते काम करत होते आणि थोडंसं मवाळ नेतृत्व होतं. ते काय एकदम आले थ भाऊसाहेब थोरातासारखंच त्यांचंही वागणं होतं की कोणत्या आल्या गेल्याला ते व्यवस्थितरित्या हे करत होते, त्याचा सत्कार करत होते, त्याचं म्हणणं समजून घेत होते आणि सगळ्या पद्धतीने त्याला काय आपल्याकडून सहकार्य करता येईल ते करण्याचाही ते प्रयत्न करत होते आणि तोच वारसा बाळासाहेबांनी पुढे चालवलेला होता. परंतु ही लाडकी बहीण म्हणजे लोकांना पैसे वाटले आणि त्यामधून जे काय प्रकार घडला तो फार वेगळा आहे. तो आता इथंच घडला नाही तर त्यामध्ये महाराष्ट्रामधील आज खूप लोक म्हणजे काँग्रेसचेच नव्हे तर इतर अनेक पक्षाचे लोक जे होते तर ते लोक यामध्ये पराभूत झालेले आहेत या लाडकी बहीण योजनेमुळं. कारण आपल्याला आपल्या मतदारांना अद्यापर्यंत हेही समजत नाही की पैसे एक वेळेस घ्यायचे हजार दोन हजार रुपये महिन्याला आणि त्यांना लाखो रुपये च एक भ्रष्टाचार करायला सांगायचा, तर ते योग्य होणार नाही, परंतु ते घडतात. तर आता या संगमनेर तालुक्यामध्ये प्रत्येक गटाची आणि गणाची जी माहिती आहे ती आपण एक थोडक्यात जर घेऊ आणि संगमनेरमध्ये सर्व यामध्ये हे जे गण आहेत आणि गट आहेत यामध्ये शेवटी बाळासाहेब थोरातांचंच वर्चस्व राहील किंवा त्यांच्या कन्या ज्या आहेत त्या आपल्या त्यांना आपण डॉक्टर जयश्री थोरात होत म्हणतात, तर यांनी जर अथक प्रयत्न केले तर संपूर्ण तालुका ते आपण जिंकून घेऊ शकतात अशी एक परिस्थिती आता या निमित्ताने झाली आहे. कारण लोकांना काही लोकांना अद्यापही वाटतं की बाळासाहेब थोरात निवडून आले असते तर खूप चांगलं झालं असतं, परंतु आता तसं काही घडत नाही. ज्या निवडणुका झाल्या त्या झाल्या, त्याच्यावर काही बदल करता येत नाही. तर आता या घुलेवाडी गटामध्ये घुलेवाडी गण आणि गणात घुलेवाडी आणि गुंजाळवाडी गणात गुंजाळवाडी, कासारा, दुमाला, वेल्हाळा आणि ढोलेवाडी एवढी गावं आहेत आणि ही सर्व गावं ही थोरात यांना अनुकूल अशी गावं आहेत. आता तर मध्यंतरी एक बारा तेरा शाखा का सोळा सतरा शाखा या घुलेवाडीला या डॉक्टर जयश्री थोरात यांनी उघडलेल्या आहेत. म्हणजेच त्यानंतर गुंजाळवाडी हा या दोन्ही गटामध्ये आणि गणामध्ये संपूर्णपणे बाळासाहेब थोरात हेच यांचेच उमेदवार, म्हणजे चांगले उमेदवार यायला पाहिजेत की एकदम अशा पद्धतीचे उमेदवार नकोत की लोक त्यांच्याविषयी काही संशय घेतील किंवा ते भ्रष्ट असतील असे. तर चांगले उमेदवार दिले तर ते शंभर टक्के निवडून येणार आहेत बाळासाहेब थोराताचे. त्यानंतर धांदरफळ ग गटामध्ये राजापूर गण आहे आणि धांदरफ धांदरफळ बुद्रुक गण हे दोन गण आहेत. तर धा राजापूर गणामध्ये राजापूर, जवळे कडलक, वडगाव लांडगा, पिंपळगाव कोंजिरा, चिकणी, कोकणेवाडी, निमगाव भोजापूर आणि धांदरफळ बुद्रुक गणा गणामध्ये धांदरफळ बुद्रुक, निमगाव बुद्रुक, धांदरफळ खुर्द, गोडशेवाडी, चिखली, मंगळापूर आणि निमगाव खुर्द, कवठेन, धांदरफळ आणि सांगवी हे ग गण आहेत, ही गावं आहेत. तर या गावामध्ये देखील एक अटीतटीची लढत हो लढत होऊन शेवटी जे चांगले उमेदवार असतील तर त्या उमेदवारामधून बाळासाहेब थोरातांचे उमेदवार विजयी होण्याची शक्यता खूप खूप मोठी आहे. त्यानंतर संगमनेर खुर्द गटामध्ये चन्नापुरी गण येतो आणि संगमनेर खुर्द गण येतो. तर चन्नापुरी, गाबनवाडी, सावरगाव तळ, हिवरगाव पावसा, झोळे, जाखोरी, निमगाव टेंभी, शिरापूर, खराडी आणि देवगाव ही जी गावं आहेत हे संगमनेर खुर्द गणामध्ये येतात, चन्नापुरी गणामध्ये येतात. आणि संगमनेर खुर्द गणामध्ये संगमनेर खुर्द, तर त्यानंतर वैद्यवाडी, निमज, पेमगिरी, नांदुरी, दुमाला, खांडगाव, सावळचोळ, मंग मेंगाळेवाडी, मिर्झापूर, शिरसगाव, धुरे आणि रायतेवाडी हे येतात. तर ह्या चन्नापुरी गणामध्ये हे एक देवगाव जाखुरी हा जो येथून तर तो भाग येतो तो रस्त्याच्या अलीकडचा न त्यानंतर रस्त्याच्या पलीकडचा, तर यामध्ये देखील आपलं बाळासाहेब थोरात यांचंच जास्त विजय होऊ शकतो ही अशी शक्यता निर्माण झाली. त्यानंतर खंदर बोट्या गटामध्ये खंदर माळवाडी गण यामध्ये आणि बोटा गण असे दोन गण आहेत या बोटा गटात. आणि त्यामध्ये खंदर माळवाडी, आंबी खालसा, कवठे बुद्रुक, सारोळे पठार, पोखरी बाळेश्वर, जवळे बाळेश्वर, सावरगाव घुले, कवठेवाडी, कवठे खुर्द, खांडगे गेदारा, उर्डी पठार, पिंपळगाव माथा, माळेगाव पठार, मालवाडी, खांडगेदारा हे आणि बोटा गणात बोटा, माळवाडी, केळेवाडी, अकलापूर, आभाळवाडी, शेळकेवाडी, येलपोखडी, घारगाव, आंबीदुमाला, भोजदरी, पेमरेवाडी, कुरकुटवाडी, वनकुट, कुरकुंडी, म्हसवंडी आणि बोरबनवाडी एवढे गावं येतात. आणि येथे शंभर टक्के जवळजवळ थोरात यांचंच वर्चस्व आहे आणि त्यांचे जे उमेदवार आहेत ते निवडून येण्याची खूप शक्यता निर्माण झालेली आहे आणि ते निर्माण होऊ शकतात. त्यानंतर साकूर गटामध्ये पिंपळगाव देपा गण, पिंपळगाव देपा, खंडेरायवाडी, मोदळवाडी, वरवंडी, कुंभारवाडी, चौधरवाडी, मांडव बुद्रुक, खांब, डोळासणं, बांबळेवाडी, शिंदोडी, कर्जुने पठार, गुंजरवाडी पठार, खरशिंद, कनशेवाडी, रणखांबवाडी, कवठे मलकापूर आणि दरेवाडी. तर या भागामध्ये ह्या पिंपळगाव देपागणामध्ये हे संपूर्ण लोक बाळासाहेबालाच मानणारे आहेत आणि यामधून शंभर टक्के या पिंपळगाव देपागण आणि साकूर गणामधून साकूर, जांभूळवाडी, नांदूर खंदरमाळ, जांबूत बुद्रुक, जांबूत खुर्द, हिवरगाव पठार, बिरेवाडी आणि शेंडेवाडी. तर या ठिकाणी देखील हे बाळासाहेब थोरातच हेच निवडून येणार ही शंभर टक्के शक्यता निर्माण झालेली आहे आता या विभागामध्ये. त्यानंतर आता एक साकूर गटानंतर दुसरे जे महत्त्वाचे जे आहेत ते गट म्हणजे समनापूर गट. आता समनापूर गटामध्ये निमोन गण आणि समनापूर गण येतात. तर निमोनमध्ये निमोन, मालदाड, सायखिंडी, पारेगाव बुद्रुक, पळसखेडे, पिंपळे, कर्हे, सोनेवाडी, काकडवाडी आणि नानस दुमाला हे निमोन गटा गणामध्ये येतात. आणि समनापूरमध्ये समनापूर, सुकेवाडी, कुरण, निंबाळ, खांजापूर, पारेगाव खुर्द आणि सोनोशी ही गावं येतात. आणि ही गावंही बाळासाहेबाला मानणारे आहेत, त्यांचे कार्यकर्ते तेथे आहेतच. त्यामुळं येथे पुन्हा ह्या जयश्री थोरात यांनी दिलेले लोक ते येथे निवडून येण्याची शक्यता खूप निर्माण झालेली आहे. त्यानंतर तळेगाव गट, तळेगाव गटामध्ये तळे तळेगाव गण आणि वडगाव पानगण हे दोन गण येतात. तर तळेगाव गटामध्ये तळेगाव, आरामपूर, आजमापूर, जुनेगाव, इस्म हसनाबाद, चिंचोली गुरव, निरपूर, लोहारे, कासारे, देवकौठ, वडझरी बुद्रुक, वडझरी खुर्द आणि निसळ हे जे गावं आहेत एवढे येतात. आणि वडगाव पान गटामध्ये गणामध्ये वडगाव पान, कोकणगाव, शिक शिवापूर, कवठे कमलेश्वर, निळवंड, मेंढवण, माळेगाव हवेली, पोखरी हवेली आणि करुली हे हे येणार आहेत गावं. आणि येथे या बाळासाहेब थोरातांचं खूप मोठं वर्चस्व आहे. आता राहिला फक्त एकच एक गट आणि तो राहिला आश्वी बुद्रुक गण. तर आश्वी बुद्रुक गटामध्ये आश्वी बुद्रुक गण आणि आश्वी खुर्द गण असे दोन आहेत. तर आश्वी बुद्रुकमध्ये निम निमगावजाळी, चिंचपूर खुर्द खुर्द, प्रतापपूर, सादतपूर, कोंची, मानचीन, औरंगापूर. तर या गणामध्ये फक्त एक खूप टफ अशी फाईट होण्याची शक्यता आहे, कारण इथे विखे का विखेला मानणारे लोक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आणि आश्वी खुर्द गणामध्ये पिंपरी लौकी, आजमपूर, शिबलापूर, खळी, दाड खुर्द, चनेगाव, झरेकाठी आणि शेडगाव. तर हे जे लोक आलेले आहेत यामधील ही गावं, तर ह्या गावामधले लोकही देखील एक आपल्या यालाच मानणारे आहेत बाळासाहेब थोराताला, परंतु विखेंचं येथे वर्चस्व आहे. तेव्हा आश्वी बुद्रुक गट हा जो आहे तेवढा एकच एक गट फक्त जास्त टफ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जोर्वे गट, जोर्वे म गटामध्ये जोर्वे गण आणि आंबोरे गण हे दोन गण येतात. तर या आंबोरे आणि जोर्वे गणामध्ये जोर्वे, कोलेवाडी, उमरी, बाळापूर, मनोली, रहीमपूर, ओझर खुर्द, कनकापूर, रायते, बाळापूर आणि वाघापूर ही गावं येतात. आणि आंबोरे गणामध्ये आंबोरे, पिंपरणं, कनोली, पानोडी, डिग्रस, मालुंज, ओझर बुद्रुक आणि हांगेवाडी आणि कोळवाडी ही गावं येतात. तर यामध्ये देखील हे बाळासाहेब थोरात यांचा फार मोठा प्रयत्न आहे. आणि डिग्रसला डिग्रस आणि मालुंजेमधून डिग्रसच्या याच्याबरोबर ते बाबीर देवस्थानला त्यांनी भेट दिलेली आहे या बाळासाहेब थोरातांनी. त्यामुळं त्यांनी तसा नवसही केला होता त्या बाबीर देवस्थानामध्ये, परंतु आता ते काय घडलं ते घडलं, परंतु त्यांनाही माहिती आहे, आम्हाला माहिती आहे हे सग सर्व काही गोष्टी. तर या सगळ्या बाबीचा जर विचार केला तर हे बाळासाहेब थोरात जवळजवळ पंच्याण्णव टक्के, सध्या तरी पंच्याण्णव टक्के, पण जर कदाचित निकाल लागला तर शंभर टक्के गट आणि गण यामधून हे निवडून येऊ शकतात अशी एक परिस्थिती आहे. कारण बहुसंख्य लोक आता आताच तक्रारी करायला लागलेले आहेत आमदाराविषयी किंवा इतर काही लोकांविषयी की साधारणपणे कुठं एक वेगळ्या पद्धतीचं काम चालू झालेलं आहे, आमचा बरेचसे काही प्रश्न सुटलेले नाही आहेत, आमच्या गावाला भेटी दिलेल्या नाही आहेत, असं काही लोकांनी सांगितलेलं आहे आणि तशा पद्धतीच्या कॉमेंट पण केलेले आहेत. आणि ह्या जयश्री थोरात.
या हसमुख डॉक्टर हसमुख जैन यांच्या पत्नी असून त्या आता एक छोट्या मुलासह एक वर्षाच्या निवडणुकीचे निवडणुकीमध्ये मुलाला घरी टाकून देखील त्यांनी एक प्रचार केला. आणि त्या सुजय विखेलासुद्धा त्यांनी सांगितलं होतं माझ्या बापाविषयी बोलाल तर, आणि ते प्रकरण मोठं गाजलं होतं. आणि त्यानंतर मग थोडासा या दांदळ फरला देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता की पोलीस स्टेशनमध्ये बेकायदा जमाव करणे म्हणजे राजकीय अशा पद्धतीचा. तर ते जे राजकीय वातावरण होतं ते तेवढ्यापुरतं होतं, पण आता लोकांना समजू लागलेलं आहे की आपण चूक कुठं केली आणि आपण नेमकं काय करायला पाहिजे होतं. कारण खुद्द ह्या जोर्वे गावामध्येच म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या ह्या जयश्री थोरातांच्या मूळ गावामध्ये तर तेथेच एकदमच दोन प्रकारचे राडे सुरू आहेत. कारण एक म्हणतो त्या गावामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, तर दुसरा गट म्हणतो त्याची चौकशी करा, तिसरा म्हणतो संत गतीने चौकशी चालू आहे, म्हणजे असा. आणि सरपंचाची जी पत्नी होती तर तिला काही सही करतासुद्धा येत नाही, तिच्या नावावर कोणीही सह्या करतं. अशा बऱ्याचशा काही गोष्टीमध्ये तेथे एक वेगळ्या पद्धतीचं गावात दुफळी वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ते आता या निवडणुकीद्वारे सर्व लोकांना हे वातावरण जे आहे ते आता यांना एक चांगल्या पद्धतीने निर्माण करून बंद करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकतात या संदर्भामध्ये. तर आता यामध्ये ह्या संगमनेरचा जो विकास आहे तो करण्यासाठी या दोन्ही शक्ती एकत्र आल्या तर होऊ शकतं. वरिष्ठ पातळीवर म्हणजे एकत्र आहेत एकनाथ शिंदे आणि एक सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रच आहेत. तसं जर पाहिलं तर भाजप आहेत, दुसरा आपला अजित पवार गट आहेत, परंतु हे जे सगळे लोक आहेत त्यांनी मात्र ह्या काँग्रेस पक्षाचा एक वेगळा प्रकार निर्माण केला आहे. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये असा एक झाला की या काँग्रेस पक्षाचा जे बहुसंख्य लोक आहेत की धुळ्याचा जो कुणाल पाटील आहे आमदार, तो त्याचे आई वडील बाप दादा सगळे जे खासदार आमदार होते ते आता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. असं काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडते आहे. आणि हे असं घडू नये म्हणून, कारण हे लोक सत्ता लोलूप आहेत, तसं बाळासाहेब नाहीत. बाळासाहेब काय या सत्तेचा त्यांना काही गरज नाही आहे. ते चेअरमनसुद्धा त्या चेअरमन पण स आपल्या कारखान्याचा दुसऱ्याला देऊन स्वतः आपले एक वेगळ्या पद्धतीने राहू शकतात म्हणजे असं. आणि त्यांचे चिरंजीव देखील ते देखील काय राजकारणामध्ये एवढं भाग वगैरे घेतला नाही, स्पोर्ट्स वगैरे किंवा त्यांचे त्यांच्या एका का याच्यामधून ते प्रयत्न करत असतात. तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ह्या भावी आमदार जे आहेत जयश्री थोरात, तर यांच्या नेतृत्वाखाली या जिल्हा परिषद, त्यानंतर नगर परिषद, त्यानंतर पंचायत समिती वा इतर काही ज्या संस्थाच्या आता निवड निवडणुका जसजशा जाहीर होतील त्यामधून हे चांगल्या पद्धतीचे यश मिळवतील अशी एक अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे.
आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.